हे शिकारी काय करतात?
काय?
लालच दाखवतात.
कसली?
धर्माचं, जातीचं, भाषेचं, राष्ट्रप्रेम.
हो. हो. हा.
मैं राष्ट्र देश को मैं अपनी जान दूंगा. अरे देश क्या है? क्या है देश? देश हा दगड मातीचा धोंड्याचा बनलेला नसतो. देश हा तिथल्या लोकांनी बनतो.
वा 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 वा.
देश हा तिथल्या लोकांनी बनतो.
वा वा वा.
तर हे जे लालच, हे जे शिकारी आहेत आजूबाजूला खालून पासून वरपर्यंत असे पेरलेले आहेत, ते कधी तुम्हाला शेंगदाणा देतील, कधी 1,500 रुपये अकाउंटवर पाठवतील, कधी 10,000 रुपये अकाउंटवर पाठवतील.
हा.
हा? बरोबर ना?
Very good.
तर ह्या लालची शिकाऱ्यांपासून सावध राहिलं पाहिजे. हे जे खड्डा आहे ना, हा खड्डा, हा जो खड्डा आहे हा दिवसेंदिवस मोठा होतोय.
हा. हो.
हा असमानतेचा खड्डा आहे.
बापरे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला पडतोय.
हो.
भाषा स्वातंत्र्य राहिलेलं नाहीये.
खरंय.
समता बंधुता हरवत चाललेली आहे. कशामुळं? ह्या शिकाऱ्यांमुळं. त्यामुळे शिकाऱ्यांपासून सावध.
सावध राहा.
शेंगदाणा काढला की अरे बापरे काहीतरी गडबड आहे, पैसे काढ आहे गडबड आहे.
खरंय.
हा, त्यामुळे आपल्याला ह्या शिकाऱ्यांपासून सावध व्हायचंय.
गडबड आहे, गडबड आहे. सावध राहायचं. बरोबर.
तर ह्या जो खड्डा आहे हा खड्डा आपल्याला कमी करायचा आहे.
हो.
मित्र हो, मी माहिती काढली, मागच्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारनंच माहिती दिलेली आहे, जवळजवळ भारतातल्या 90,000 एकरवरचं जंगल संपवलेलं आहे. हे केंद्र सरकारनं माहिती.
Shame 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 shame.
90,000 acre, 2 lakh एकरापेक्षा जास्त जंगल संपवलेलं आहे. कशासाठी?
धिक्कार असो.
खाणींसाठी, इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्टसाठी, रस्त्यांसाठी. आणि ही माहिती केंद्र सरकारनंच दिलेली आहे. आणि यासाठी आपल्याला ह्या ज्या चिमण्या होत्या वेगवेगळ्या रंगात अडकलेल्या, तशा आपण वेगवेगळ्या रंगामध्ये, भाषेमध्ये, जातीमध्ये, धर्मांमध्ये अडकलेलो आहे.
विकासाचा धिक्कार असो.
तर हे सगळं आपलं खाजगी आहे, घरात ते सगळं पाळलं पाहिजे. संविधान आपल्याला अधिकार देतं हा उपासनेचा, तुम्ही पाळा, पण बाहेर ज्यावेळेस येऊ त्यावेळेस माणसं म्हणून आपण बाहेर येऊ. आणि आपला जो हा जे संकट आहे जंगलावरचं, जमिनीवरचं, पाण्यावरचं, आणि हा हे अमेरिकन जाल साधं सुद्धा जाल नाही, हे साम्राज्यवादी जाल आहे. इथले भांडवलदार तिथले भांडवलदार आपली ही जल जंगल जमीन सगळी नेस्तनाबूत करायला लागले. आज गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. तर आपल्याला जोपर्यंत आपण हे सगळी झापडं रंगाची, भाषेची, जातीची, धर्माची हे आपण काढून उतरून येत नाही लोक म्हणून, जनता म्हणून, तोपर्यंत आपल्याला विजय प्राप्त होणार नाही.
खरंय.
आता नाटक झालेलं आहे.
हो.
तुझ्या बरोबर मला नीता अंबानी कल्चरल सेंटरला यायचं होतं, पण मी अजून एक प्रयोग करणार आहे इथेच, त्यामुळं मी काय आता लगेच येणार नाही.
अरे यार, अरे तू बोलला होता यार, एक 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 आपलं डील झालं होतं ना.
आणि मोदीजींनी पण बोलले होते ना बरंच काय.
झालं का? डॉलर 90 रुपये झाला, 45 रुपये होणार होता, झाला का? मग मोदीकडून काहीतरी शिकू दे ना मला. तर मग एक प्रयोग जर तू माझ्या बरोबर केला तर मी तिकडे येईन. डील आहे.
बरं, मग मी दोन केले, तुला पण दोन करायला लागतील. ठीक आहे.
कुठं?
एक मुंबईला, एक दिल्लीला.
दिल्लीला जायचं म्हणते? बरं, चालतंय.
हो. सामाजिक कार्य करून मग जाऊ ना पोटा पाण्यात.
आपण मग इंडिगोनं नाही जायचं.
इंडिगो जातच नाहीये.
चला मग आता आपण कुठं दुसरा प्रयोग करायचा?
हा.
आपण त्या साईडला.
ठीक आहे, चला.
चला.
जाऊया.
धन्यवाद.
वा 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 वा.
धन्यवाद.
नमस्कार. आम्ही इंडियन पीपल थिएटर असोसिएशनचे मुलं आहोत. मित्राचं नाव आहे नागेश धुर्वे. हा ऍक्टर आहे.
नागेश जिंदाबाद.
अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स मधनं मुंबई युनिव्हर्सिटीतनं ऍक्टिंग शिकून आलेला आहे. ही आहे गौरी. गौरी स्वतः म्युझिशियन आहे आणि खूप चांगली गिटारिस्ट सुद्धा आहे.
गौरी जिंदाबाद.
येस.
खूप छान, खूप छान.
तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत असतो संपूर्ण नाशिक भरात आणि वेगवेगळ्या प्रकारचे इश्यूज, त्यावर इश्यूज बेस्ड नाटकं करत असतो. असेच नाटकं करतो ज्यातनं काहीतरी समाजाला नक्की मिळेल.
व्हेरी गुड, खूप छान.
तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी भरपूर मेहनत लागते, सपोर्ट लागतो आणि पैसे सुद्धा लागतात.